ऐका हो ऐका, दक्षराजाच्या राजमहाली एका विलक्षण कन्येचा जन्म झालेला आहे. Everyone, welcome in Mahi's Kitchen and Home, Puja and Devdarshan also. Welcome once again to everyone in devotional program, which is जागर स्त्री शक्तीचा उत्सव स्त्री सन्मानाचा. जागर स्त्री शक्तीचा मध्ये आज अशी कथा आहे, जी अशी पहिली देवी होती जिने स्त्री रूपात जन्म घेतला. ओम गण गणपतये नमः. ओम गौरी सुताय नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नः दुर्गे प्रचोदयात. याचा अर्थ पण समजून सांगते. कात्यायनाय म्हणजे एक प्रकारे कात्यायनी देवी आणि कात्यायन सुद्धा. कात्यायन म्हणजे एक प्रकारे व्याकरणाशी संबंधित असलेलं. काही लोक अंकशास्त्र, गणितशास्त्र, विज्ञानशास्त्र याच्याशी संबंधित सुद्धा याचं संबोधन करतात. आणि देवी कात्यायनी म्हणजे शक्ती, ऊर्जा, दुर्गेचं स्वरूप. यजुर्वेद आणि स्कंद पुराण, देवी भगवती महात्म्य या सर्वांमध्ये तिचा उल्लेख आहे. दुर्गा आणि कालिका यांचं एकत्रित स्वरूप असलेली देवी जी प्रकट झाली याकरता जेव्हा महिषासुराचा वध होणार होता तेव्हा जनमान्य क्रोध करत होते. त्यांच्या सहनशीलतेची परिसीमा झाली होती. त्यामुळे देवीचे नवदुर्गेमधले एक स्वरूप प्रकट झाले. विद्महे म्हणजे जाणून घेणे, समजून घेणे. कन्याकुमारीच धीमही म्हणजे कन्याकुमारी जिचं आम्ही ध्यान करत आहोत. तन्नः दुर्गे प्रचोदयात म्हणजे काय, तर दुर्गा देवी, तू आम्हाला प्रोत्साहित कर, ध्यान करण्यासाठी आम्हाला प्रेरित कर. दक्षराजाने देवी शक्तीकडून एक वरदान प्राप्त केले होते की तुम्ही माझी कन्या व्हावी ही माझी इच्छा आहे. त्यावर देवीने सर्वात आधी तिच्या एकदम महत्वाच्या अटी त्यासमोर ठेवल्या. संपूर्ण विचार केला. द्वेषभावनेत असलेल्या दक्षराजाच्या नम्रतेने अभिवादन करणाऱ्या हातांकडे पाहून हा विचार केला की कोणीतरी आपल्याला मुलीच्या स्वरूपात मागण्यासाठी आलेला आहे. तिनेही त्याच्या भक्तीचा स्वीकार करून त्याला हे वरदान दिले. जसं दक्षराज कैलासावरून निघाले, तसं ती विचार करू लागली की काय झाले, आता आपण पुढे काय केलं पाहिजे, कारण की दक्षराजाने तर अशी अट ठेवली आहे की जे काही आपण ठरवणार आहोत तर ते तू शिवाला सुद्धा सांगणार नाही, कुठेही कधीही याबद्दल वाच्यता सुद्धा करणार नाही. एक एक करून तिच्या सांसारिक वस्तूंना, तिने निर्माण केलेल्या सर्व गोष्टींना ती न्याहारत होती. दुःखी अंतःकरणाने ती कैलासावरून लुप्त झाली. दक्षराज सुद्धा कैलासावरून निघण्यानंतर दितीच्या घरी गेले, म्हणजेच पाताळ लोकी गेले. घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. तिच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य प्रगटले. सोबतच ती हा विचार सुद्धा करू लागली की इतक्या सहजतेने देवी शक्तीने दक्षराजाचे वचन स्वीकारले. दक्षराज पुढे त्यांच्या महाली आले. इकडे दितीने तिच्या सर्व मुलांना एक निमंत्रणेसाठी बोलावले. त्यात तिने तिच्या सर्व मुलांना हे सांगितले की तुम्ही स्वर्गलोकावर आक्रमण करा. पाताळ लोकात युद्धाचे रणशिंग फुंकण्यात आले. संपूर्ण आक्रमकतेने आणि अति उत्साहाने, अति आत्मविश्वासाने सर्व राक्षसगण स्वर्गावर चढाई करण्यासाठी निघाले. स्वर्गलोकामध्ये त्राही त्राही निर्माण झाली. इंद्राने सुद्धा याचे प्रत्युत्तर म्हणून सर्व देवांना एकत्रित केले आणि संपूर्ण त्रैलोक्यात पहिले असे सुर असुर युद्ध घडले. सर्व देव तर संपूर्ण शक्तीने, संपूर्ण सामर्थ्याने असुरांचा संहार करत होते. त्यांच्याशी संपूर्ण सक्षमीकरणाने ते झुंज देत होते. एकाएकी काय झाले काय माहीत, त्यांची संपूर्ण शक्ती क्षीण होऊ लागली. या युद्धामध्ये देवाचा पराभव होतो की काय अशी वेळ आली. तर देवराज इंद्राने सर्व देवांचा सल्ला घेऊन महादेवाचे आवाहन केले. महादेव सुद्धा त्या युद्धक्षेत्रात उपस्थित झाले. त्यांच्या त्रिशूळाच्या संपूर्ण शक्तीने असुरांचा संहार करण्याचा प्रयत्न केला. त्यांची शक्ती सुद्धा प्रथमच कमी पडली. सुद्धा सर्व देव असुरांवर मात करण्याचा प्रयत्न करत होते. घमासान युद्ध झाले. आश्चर्य तर हे की त्यात पहिल्यांदा देवांचा पराभव झाला. सर्व देव आश्चर्यचकित झाले की आपण इतके शक्तिवान, ऊर्जावान, सामर्थ्यवान असून सुद्धा हे युद्ध कसे काय हरलो, याचाच सर्व देवलोक विचार करत होते. महादेव या संपूर्ण घटनांवरती विचारविनिमय करण्यासाठी कैलासावर परत आले. त्यांनी संपूर्ण कैलासामध्ये पाहिले, पण देवी शक्ती तर तिथे कुठेच नव्हती.
त्यांनी संपूर्ण त्रैलोक्यात शोध घेतला, वैकुंठावर गेले, ब्रह्मलोकात सुद्धा गेले. देवी शक्ती तिथे सुद्धा नव्हती. सगळीकडे शोधाशोध झाली. महादेव सुद्धा चिंतेने आणि विलाप करत हेच म्हणत होते स्वतःला की देवी शक्ती तर मला विचारल्याशिवाय कुठेही जात नव्हती. तिला कधीही कोणतं बंधन घातलं नाही. तिला सुद्धा मिळालेल्या अधिकाराची, स्वातंत्र्याची जाणीव होती. तरी सुद्धा ती कुठे गेली असेल याचाच ते विचार करत होते. हा म्हणत ही सर्व बातमी त्रैलोक्यात पसरली. ही बातमी दक्षराजाच्या सुद्धा कानावरती आली. आपण मागितलेले वरदान फलित होणार याची पुष्टी झाली. आपण आता देवी शक्तीला अनुशासित करू शकतो, कडून पाहिजे जसा प्रतिशोध घेऊ शकतो, त्यांची धारणा झाली. ही बातमी तर दैत्यमाता दितीच्या सुद्धा कानी आली. स्वर्गावर प्रथमच घडलेल्या देव असुर युद्धामध्ये पूर्ण विजय प्राप्ती आणि देवी शक्तीचे लुप्त होणे याचा एकत्रित जल्लोष करण्यात आला. संपूर्ण पाताळात अधर्मी विजयश्रीचा उत्सव साजरा करण्यात आला. संपूर्ण प्रयत्न करून सुद्धा देवी शक्ती कुठे गेली हे कोणालाच ठाऊक नव्हते. देव तर संपूर्ण कैलासात त्या रिक्त असलेल्या सर्व जागांमध्ये देवी शक्तीला स्मरण करत होते. अत्यंत दुःखी अंतःकरणाने विलाप करत करत प्रत्येक ठिकाणी ते जात होते. हीच वैरागी असलेल्या स्वरूपाचे महादेव पुन्हा विरक्त भावना निर्माण करताना अडचणीत येत होते. ते सत्य पचवणे कठीण जात होते. पण तरी सुद्धा संपूर्ण संयमाने त्यांनी ध्यान मुद्रेमध्ये प्रवेश केला. काही काळ लोटला. अचानक एके दिवशी संपूर्ण त्रैलोक्यामध्ये एक ऊर्जा संचारली. संपूर्ण मनुष्यलोक, देव आणि स्वतः ब्रह्मा सुद्धा हे विचार करू लागले की हे आश्चर्यकारकरित्या काय घडत आहे. प्रथमच लुप्त झालेली ऊर्जा शक्ती कुठून आपल्या उपस्थितीचे दर्शन घडवत आहे. ही स्वयंभू ऊर्जा शक्ती दक्षराजाच्या राजमहाली उपस्थित झाली होती. देवी प्रसूतीला सर्वात लाडकी आणि सर्वात लहानी कन्या प्राप्त झाली होती. समजताच दक्षराज वेगाने त्या महालाकडे धाव घेत होते, जिथे ती प्रसूती देवी आणि ती लहानगी कन्या होती. तेव्हा दक्षराजाने त्या लहानग्या कन्येला पाहिले तेव्हा तिच्या प्रसन्न स्वरूपाने दक्षराजाला संपूर्ण विस्मृती झाली की आपण कधी कैलासावर गेलो होतो, आपण देवी शक्तीकडून हे वरदान मागितले होते.
तुम्ही माझी कन्या व्हावी. त्या कन्येचे अतिविलोभनीय सुंदर स्वरूप पाहून दक्षराजाचे पितृप्रेम जागृत झाले. त्यांनी त्या कन्येला हातात घेतले. तिचे अतिविलोभनीय मनमोहक स्वरूप पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी आले. दक्षराजाच्या राजमहाली उपस्थित असलेले सर्व लोक, दास दासी, देवी प्रसूती सुद्धा आश्चर्यरित्या दक्षराजाकडे पाहत होते. संपूर्ण घटनाक्रमाशी आणि ह्या कन्येशी काय संबंध आहे याचा संपूर्ण अज्ञान असलेली प्रसूतीने दक्षराजाला विचारले की तुमच्या डोळ्यात पाणी का? तेव्हा दक्षराज म्हणाले की इतक्या कन्या झाल्या, मी पिता झालो. प्रत्येक मुलीचे स्वरूप वेगळे, तिचा स्वभाव वेगळा, तिचा वर्ण वेगळा. मी प्रत्येक कन्येचा सन्मानाने स्वीकार केला. संपूर्ण दक्षतेने सर्व मुलींची काळजी घेतली. तसेच संपूर्ण प्रजेची काळजी घेताना सुद्धा कर्तव्य दक्ष झालो. सर्वच कन्या एकाहून एक संस्कारी, सुलक्षणी आहेत, आज्ञाकारी आहेत, त्या माझा आदर करतात, सन्मान करतात. अशी प्रथमच कन्या मी बघतो आहे की जी इतकी विलक्षण आहे. तिचे डोळ्यात माझ्या स्वरूप सामावत नाहीये. तिच्या स्वरूपाने माझे डोळे दिपून जातात की काय असंच वाटते आहे मला. त्याचे आनंदाश्रू उघळत होते. सर्वांच्या डोळ्यात पाणी आले. ती कन्या तर टुकुमुकू टुकुमुकू सगळ्यांकडे पाहत होती. सगळ्यांच्या चेहऱ्याकडे तिने पाहिले, हे बघितले की आपण आलोय म्हणून सगळे रडताय. सगळे तर आपले आपले डोळे पुसण्यात मग्न आहे. आपण आलं म्हणून दुःख झालं की काय? तीही रडायला लागली. देवी प्रसूतीने तिला ओटीत घेतले. तिला एकदा आपल्या ओटीत घेण्यासाठी, आपल्या कुशीत घेण्यासाठी सर्व बहिणींमध्ये तर चढाओढच चालू झाली. दक्षराजाच्या सर्व राज्यामध्ये एक दवंडी पिटवण्यात आली. ऐका हो ऐका, दक्षराजाच्या राजमहाली एका विलक्षण कन्येचा जन्म झालेला आहे. ती बातमी ऐकताच तर नारद मुनींनी सर्वप्रथम ब्रह्मालोक गाठले. त्यांनी सर्व वृत्तांत सांगितला. ब्रह्मदेव पण एकाएकी विचार करू लागले की देवी शक्तीचे जाणे आणि दक्षराजाच्या घरी अतिविलक्षण कन्येचे येणे यात काय साधर्म्य आहे? त्यांना काहीतरी अज्ञात पण विलक्षण घडणार असे संकेत दिसू लागले होते. नारद मुनीने तर हा वृत्तांत महादेवाला सुद्धा सांगितला.
पण महादेव तर संपूर्ण वैराग्य भावनेमध्ये गेले होते. मी तर कधीचाच व्यक्त असलेल्या शक्तिहीन कैलासाचा निरोप घेतला होता. ते त्रैलोक्यात जिथे उचित वाटेल तिथे ध्यान करत होते. कधी एका अरण्यात तर कधी एका स्मशानात जात होते. बातमी तर दैत्यमाता दितीच्या कानी सुद्धा आली. तिला तर आनंद व्यक्त करणे कठीण जात होते. पण तिच्या प्रतिशोध भावनेला एक उचित स्वरूप मिळाले होते, कन्या स्वरूप. तिला असे वाटले की हा, ही शक्ती कन्या स्वरूप घेतलं हिने, आता ही काय करू शकणार? हिला तर आता मनुष्य रूपात जन्म घेतल्यामुळं सर्व निसर्ग चक्राचे सर्वसामान्य नियम सुद्धा लागू होतील. ही काय आपला प्रतिकार करणार, असे तिला वाटले. दक्षराजाच्या राज्यात तर उत्सव साजरा करण्यात आला. राजमहाली अत्यंत आनंदपूर्वक वातावरण होते. विलक्षण सुंदर मनमोहक मुलीसाठी बहिणींमध्ये पण चढाओढ चालू झाली. कोणी खेळणी आण, कोणी तिचे दागदागिने आण, कोणी पुस्तक आणायचं तर कोणी फुलं आणून द्यायची तिच्या हातात. देवी प्रसूती आणि दक्षराजाला तर सर्व मुलींची समजूत काढता काढता नाकी नऊ यायचं. देवी प्रसूती तर थोडं थांबा, आता तिला झोपू द्या म्हणायची. एकदा खेळता खेळता सर्व मुली एकत्र आल्या आणि हे विचार करू लागल्या, या लहानग्या मुलीचं आपल्या लहानग्या बहिणीचं नाव काय ठेवायचं? कोणी काय तर कोणी काय सुचवू लागलं. कोणी म्हणू लागलं, नाही हेच नाव ठेवायचं हिचं. कोणी म्हणायला की मी मोठी आहे, मी जे म्हणत तेच करणार. त्या सगळ्यांमध्ये तर वाद निर्माण होतो का काय असं झालं. सगळ्या जणी येऊन पोहोचल्या दक्षराज आणि प्रसूती देवी समोर. त्यांनी आपला प्रश्न मांडला. दक्षराज आणि प्रसूती देवी सुद्धा आश्चर्यचकितरित्या चिंतेत पडले की खरं पण काय नाव ठेवायचे या मुलीचे. दक्षराजाने तर ती लहानगी मुलगी सतत हसते आहे, तिचे स्वरूप एकदम सत्य आहे, तिचे स्मितहास्य सतत आहे, हे कळून चुकले होते की तिचे नाव काय ठेवायचे. त्याकरता संपूर्ण सृष्टीमध्ये तिच्या नामकरण सोहळ्याचे आमंत्रण देण्यात आले. शुभ मुहूर्त पाहून नामकरण सोहळा पार पडला आणि त्या सुंदर मनमोहक मुलीचे नाव दक्षराजाने सती असे ठेवले.